जादू आहे? अशी कोणती जादूची कांडी आहे याच्यामुळे लोक त्यांच्याकडे जात आहेत? असं काय त्यांनी महान कार्य केलेलं आहे या महाराष्ट्रात आणि पक्ष संघटनेत? ही संघटना बाळासाहेब ठाकरे माननीय हिंदुहृदय सम्राटांची आहे आणि या संघटनेने या सगळ्यांना जन्म दिलेला आहे. तुम्ही आपल्या आईला सोडून जेव्हा जातात कोणीही, तेव्हा एक लक्षात घ्या, गंगेत तुम्ही किती डुबक्या मारल्या तरी तुमची पापं धुतली जाणार नाही.
नाही, पण राऊतसाहेब, ज्या बैठका होत आहेत, पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी आमदार, आमदार, त्यात असं कळतंय की उद्धव ठाकरे असं म्हणतायत की ज्यांना जायचंय त्यांनी जा.
नाही, उद्धव ठाकरे असं कधी म्हणणार नाही.
नाही, पण माणसं का जात आहेत याबद्दल काही चिंतन होतंय का?
त्या बैठकांना मीही असतो. मी स्वतः अनेक बैठकांना उपस्थित असतो. आपण घडवलेले कार्यकर्ते अशा पद्धतीनं जाताना प्रत्येकाला वाईट वाटतं. राजूल पटेल गेले याचं त्यांना दुःख आहे, दुःखच आहे ना. आम्हाला सगळ्यांना दुःख झालं की आमच्याबरोबरची एक रणरागिणी ज्यांना म्हणायचो आम्ही, ती सोडून गेली. जाणाऱ्याने विचार केला पाहिजे की मागच्या 30-35 वर्षात या पक्षानं आणि ठाकरे परिवार.